यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे बँकेत पैसे भरायला गेलेल्या व्यावसायिकास 100 रुपयाची नोट खोटी असल्याची बँक कर्मचाऱ्यांनी माहिती दिल्यानंतर व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. उमरखेड येथे चलनात 100 रुपयाची जाली नोट आढळल्याने व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नोटबंदी करून शासन जाली नोट हद्दपार करण्याचा प्रयत्न करीत असताना यवतमाळ जिल्ह्यात अनेक ठिकाणी 100 रुपयांच्या बनावट नोटा निदर्शनास येत आहेत. असाच प्रकार उमरखेड तालुक्यात घडला. कृष्णा काळे हे व्यावसायिक दिनांक 17 एप्रिल रोजी महाराष्ट्र बँकेत पैसे भरण्यास गेले असताना तेथील कर्मचाऱ्याने 100 रुपयाची एक नोट बनावटी असल्याचे सांगून जाळण्यास सांगितले. त्यामुळे चलनात बनावटी नोटा असल्याचे सिद्ध होत आहे. सदर नोटेची छपाई उलटी असल्याचेही आढळून आले. त्याचा फटका मात्र ग्राहकास बसत आहे. सदर बाब ही अतिशय गांभीर्याची असून शासनाने तात्काळ कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे.
गेलो असताना तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की याच्यातली एक नोट 100ची डुप्लिकेट आहे म्हणून. ही नोट अशा प्रकारची छपायला आलेली आहे आणि अशा नोटा चलनामध्ये अजून उमरखेडमध्ये किती आले असतील याची कल्पना नाही आहे. तर ह्या 100च्या नोटाचा फटका आज मला बसलेला आहे. अजून दुसरं कुणाला बसू नये याची हे घ्यावे.
संदेश कान्हू, SBN Marathi, Yavatmal.